श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये काही चांगली घटना घडणार असते, अशा वेळी स्वामी आपणास काही संकेत देत असतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामीची मूर्ती घरात किंवा देवघरात तुम्ही ठेवत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. अनेक स्वामी भक्ताच्या घरात स्वामींचा फोटो किंवा स्वामीची मूर्ती ठेवलेली दिसते. स्वामीचा मूर्ती किंवा फोटो आपण घरात आणताय ना, तर काही नियम हे आपण पाळले पाहिजे. स्वामी महाराजांची मूर्ती ही अतिशय प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने घरात सकारात्मक लहरी अनुभवायला आपल्याला येत असतात. मात्र इतर शोभेच्या वस्तू घरात ठेवतात त्याचप्रमाणे स्वामीची मूर्ती आपण घरात ठेवू नये, कारण स्वामीची मूर्ती तुम्ही जर घरात आणली तर तिची प्राणप्रतिष्ठा नक्कीच करा, मगच ती आपल्या देवघरात ठेवावा. आपण आपल्याला भेट म्हणून दिलेली स्वामीची मूर्ती असो किंवा तुम्ही विकत आणलेली मूर्ती असो, दोन्हीची पण आपल्याला योग्य प्रकारे पूजा करणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही हे लक्षात नक्कीच ठेवा. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामीची मूर्ती आपण घरी आणतो तर ती घरात किंवा देवघरात आणण्यापूर्वी आपल्याला तिची प्राणप्रतिष्ठाही करायची असते. स्वामीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्याने ती अधिक सचेतन होते आणि ती शोभेची न राहता तिला दैवत्व प्राप्त होतं. त्यामुळं ती आणण्या अगोदर तिची प्राणप्रतिष्ठा नक्कीच करा. स्वामीची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापित करावी, मात्र जागेचा अभाव असेल तर घरात अशी जागा निवडा जिथे आपल्याला पावित्र्य राखता येईल. स्वामीची मूर्ती केंद्रातून तुम्ही नक्कीच विकत घ्या. स्वामीची मूर्ती आणायची कधी? तर आता स्वामीची मूर्ती तुम्ही चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, Guru Purnima, दत्त जयंती या तिथीला आणू शकता किंवा तुम्ही गुरुपुष्प अमृत योगावर सुद्धा मूर्ती ही आणू शकता आणि तिची स्थापना करू शकता. जर यापैकी तुम्हाला कोणताही मुहूर्त मिळाला नसेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापनाही करू शकता. स्वामीची मूर्ती घरच्या घरी कशी स्थापन करायची? जर तुम्हाला पुरोहिताला बोलून मंत्रोच्चार करून प्राणप्रतिष्ठा केलीस घरातील नकारात्मकता नष्ट होते. परंतु तुम्हाला जर गुरुजी मिळत नसेल तर तुम्हाला घरच्या घरी प्राणप्रतिष्ठा कशी करायची? तर एक तुम्ही तामण घ्या, तामणात ती मूर्ती ठेवा आणि पळीनं आपल्याला 108 वेळा स्वामीच्या मूर्तीवर श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला स्वामीचं स्तवन म्हणायचं आहे, नंतर स्वामी महाराजांचा मंत्र म्हणा, नंतर आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर पुरुषसूक्त म्हणून अभिषेक हा करायचा असतो. एक वेळा तुम्ही म्हणा किंवा तुम्हाला जमल तर तुम्ही 16 वेळासुद्धा पुरुषसूक्त म्हणू शकता.
अशा प्रकारे अभिषेक करून आपल्याला स्वामींची प्राणप्रतिष्ठाही करायची असते. तुम्ही अशा प्रकारे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून तिची स्थापना आपल्या घरामध्ये नक्कीच करा आणि प्राणप्रतिष्ठेला स्वामी महाराजांसाठी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवायला विसरू नका. स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो म्हणून तो बनवा आणि प्रसाद म्हणून 5 ते 6 घरात अवश्य द्या. सकाळ संध्याकाळ दिवे लावा, अगरबत्ती ओवाळा आणि दररोज आरती करायला विसरू नका. रोज घरचा नैवेद्य अवश्य दाखवा. अशा प्रकारे सेवा करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.